हाय, हॅलो, नमस्कार. मी swati तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांचा दिवस खूप आनंदी आणि खूप छान जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि आज तुम्ही बघताय सकाळी सकाळी हे काय दाखवायला लागले व्हिडिओमध्ये असं वाटेल तुम्हाला, पण माझ्यासाठी पण एकदम अचानकच घडलेलं आहे. ते म्हणजे आम्ही आता shifting करतोय. तर कुठे करतोय shifting तर ते मी तुम्हाला सांगतेच, पण ते अचानकमुळे कळाल्यामुळं म्हणजे जायचं तर होतंच आम्हाला. आणि म्हणजे एक आठवड्यानंतर किंवा 5-6 दिवसानंतर असं आमचं चाललेलं जायचं. ते म्हणजे आम्ही पुण्याला शिफ्ट होतोय खरं तर. आणि खूप दिवस झालं चाललेलं आहे, 1-2 महिने. म्हणजे शरूच्या बाबांचा जॉब मी तुम्हाला सांगितलं नव्हतं कुठे लागला आहे, तर पुण्यामध्ये त्यांचा जॉब लागला. जसं त्यांनी आम्ही ओमानवरून आलो रिटर्न, त्यानंतर आल्यानंतरच त्यांना 2 दिवसातून तिथं की कॉल आला पुण्याच्या कंपनीतून. त्याच्यामुळं मग लगेच आम्ही पुण्यामध्ये त्यांनी लगेच जॉबची ती ऑफर स्वीकारली आणि परत नंतर मग रिझाईन टाकायला म्हणून ओमानमध्ये गेले होते. आणि त्याच्यानंतर ते आले 15 दिवसांनी वगैरे. आणि आल्यानंतर 8 दिवसातच काहीतरी त्यांचं लगेच जॉईनिंग पण होतं. आणि शरूचा जेव्हा बड्डे होता तेव्हा त्यांना 1 वीक झालेला जॉईन करून. पण आमचं असं चाललं होतं की कधी शिफ्ट व्हायचं, कधी या महिन्यात पुढच्या महिन्यात, असं करत करत खूप वेळ झाला. कारण काय होतं ना, त्यांना दर विकेंडला इकडं घरी पण यावं लागायचं, कारण शरू खूप आठवण काढायचा आणि राहतच नव्हता, खूप जास्त त्रास द्यायचा. आणि त्याच्यामुळे त्यांना दर आठवडे इकडे यावं लागायचं. मग त्यांनी रूम कधी चेक करणार ना, रूम बघण्यासाठी पण फिरणं गरजेचं आहे. आणि फिरण्यासाठी त्यांच्याकडं गाडी पण नव्हती. गाडी नंतर आम्ही इकडं घेतली, तर ती गाडी पण इकडंच होती. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी राहिल्या. आणि आम्ही असं ठरवलंच होतं, म्हणजे काही पण झालं तरी गणपतीच्या अगोदर आपण पुण्याला शिफ्ट व्हायचंच, असा आमचा विचार चाललाच होता. आणि आता जवळपास अगदी जवळ टाईम आलेलं. आणि मग आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये 9 तारखेला, म्हणजे ज्या दिवशी रक्षाबंधन होतं त्या दिवशी आम्ही शिफ्ट झालो. खरं तर आम्ही रक्षाबंधन झाल्यानंतर 5-6 दिवसांनी शिफ्ट होणार होतो, पण माझ्या भावच येणार आहे shiftingला, त्याच्याकडेच गाडी असल्यामुळं तोच येणार आहे shiftingला. पण काय झालं की त्याचं अचानक काम निघाल्यामुळं तो म्हणला की नाही आता आपण उद्याच जाऊया. आणि मला हे रात्री अचानक गुरुवारी 10 वाजता रात्री कळालं, 10 साडेदहाच्या दरम्यान. आणि त्यानंतर मला सुचायचंच बंद झालं की मी आता नक्की करू तर काय. आणि मी एकटीच होती ना, त्याच्यामुळं काय करायचं आणि काय काय पॅकिंग करायचं काहीच लक्षात येत नव्हतं. पण दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर पण काहीच सुचत नव्हतं की पॅकिंग नक्की करून सुरुवात तरी कुठून करू. तसं तर पॅकिंग मी खूपदा shifting केलेलं आहे, पण असं अचानक म्हटल्यावर मनाची तयारी आणि सगळ्याच गोष्टी विचार करायलाच येत नाहीत ना. कारण आम्ही ठरवलं होतं की शरूचे बाबा आल्यानंतर आम्ही अर्धं सामान पॅकिंग करणार होतो, नंतर मग ते जाणार आणि त्याच्यानंतर मी आणि दादा शरू असे आम्ही सगळेजण गाडीतनं shifting करण्यासाठी म्हणून पुण्याला परत येणार सामान घेऊन, असं ठरवलं होतं. पण सगळं प्लॅनिंग बिघडलं आणि अचानक आता ठरलं आहे. आणि उद्या रक्षाबंधन पण आहे, त्याच हे सगळे गोंधळ आणि एकटीनंच सगळं. शरूचे बाबा म्हणत होते की रात्री मी आल्यानंतर आपण सगळं करू, आणि ते तर काही पॉसिबल नव्हतं, कारण त्यांना यायला 10:30 10 वाजणार आणि त्याच्यानंतर कधी पॅकिंग करणार ना सगळं, आणि शक्यच नाही एवढं सगळं पॅकिंग करणं.
तसं तर आमचं पुण्याचं जे सामान आहे, म्हणजे मुंबईचं जे सामान आहे ते आम्ही अगोदर गोण्या भरून ठेवलेले आहेत. पण हे जे एक्स्ट्राचं सामान इथं जे वापरायला काढलं होतं बाहेर, मग ते लागणारं तेवढंच इथं ठेवणार आहे आणि ते पण व्यवस्थित ठेवायला पाहिजे परत, कारण इथं पण दिवसभर कोण नसणार रोजच, तर ते पण खराब व्हायला नको म्हणून जेवढं लागणार तेवढंच आपलं सामान वर ठेवते, बाकीचं सगळं पॅकिंग करून ठेवते आणि जे मला तिकडं लागणार आहे पुण्याला ते वेगळं काढून ठेवते. असे सगळा माझा गोंधळ चालला आहे, गडबड चालली आहे, कारण अचानक म्हटलं की सगळं असंच होतं बघा. आणि घरातलं सगळं सामान आवरायचं म्हणजे एकट्यानेच, अजिबात जोक नाही. पण माझ्या सोबतीला माझी मैत्रीण होती, म्हणजे हे शेजारीच आहेत पण माझी मैत्रीणच आहे, खूप छान आणि खूप सपोर्ट करतात मला सगळ्या गोष्टीत. आजपर्यंत जे पण आम्ही जेव्हापासून इथं राहायला आलो आहे ना तेव्हापासून, म्हणजे माझ्या डोहाळे जेवणापासून तेव्हापासून त्यांनी मला एवढा सपोर्ट केला ना, खूप जास्त साथ दिले, म्हणजे अगदी घरच्यांपेक्षा पण बाहेरच्यांनी म्हणतात ना साथ दिली ती त्यांनी मला खूप जास्त साथ दिले. कारण म्हणजे इथं सोबत माझ्या कोणी नसायचं त्यावेळेला, यांनी शरू लहान होता त्यावेळेला खूप मदत केली मला. आणि कधी पण न बोलवता येतात आणि काय सांगावं लागत नाही की हे करा ते करा, अगदी मी पण त्यांच्या घरी गेलं की घरच्यांसारखं करणार सगळं, आणि ते पण माझ्या घरी आले की सगळं घरच्यांसारखं. कधी असं आडेवेडे नसतात की ह्या गोष्टीला हात लावू की नको, की ह्या हात लावला तर कसं वाटेल, असं आमच्यात काहीच नसतं. त्याच्यामुळे एकदम एक फ्रीली असतं दोन्ही घरांमध्ये, त्याच्यामुळे एकदम छान वाटतं. आणि त्यांनी मला खूप सपोर्ट केला, त्याच्यामुळे माझं सामान पट्टापट आवरून झालं. बेडरूममधलं तर सगळं आवरून घेतलेलं. आता इकडं आले किचनमध्ये, बघते काय काय सामान मला न्यायचं आहे, कारण खाण्यापिण्याचं जे सामान असतं ते मी इथं काहीच ठेवणार नव्हते, कारण परत किती दिवसांनी रिटर्न येणार माहिती नाही. खरं तर आता हा जो व्हिडिओ आला आहे तो आता गणपती झाल्यानंतर येतोय तुम्हाला, आणि मी शूटच केलेलं नाही आहे आणि खूप दिवस झालं तसाच व्हिडिओ पडलेला आहे, कारण इथं सामान लावण्यात हे करण्यात मला शूट करायचं पण कळत नव्हतं की काय काय शूट करू. पण बघूयात, प्रॉपरली मी तुम्हाला देण्याचा सगळा प्रयत्न करणार आहे. जे माझ्याकडून लॅक होतं आहे खूप, म्हणजे खूपच जास्त. मी नेहमी म्हणते की मी कंटिन्युटी ठेवणार आहे, कंटिन्युटी ठेवणार आहे, पण तुम्हाला मी ह्याचं मेन रिझन आहे ना ते तुम्हाला मी खरंच शेअर करणार आहे. आणि कारण ते सांगायलासुद्धा माझं असं धाडस होत नाही आहे की म्हणजे हे मी बोलू की नको सोशल मीडियावर, सोशल मीडियाच आहे यूट्यूबचा प्लॅटफॉर्म म्हणजे, तर त्याच्यावर मी तुम्हाला ही गोष्ट सांगू की नको, किंवा ही गोष्ट खरंच मलाच फक्त वाटते का तुम्हाला सगळ्यांना वाटते, हेच नक्की जेव्हा मी तुमच्याशी बोलेल तेव्हाच कळेल. त्याच्यामुळं कदाचित माझी कंटिन्युटी होत नसेल, पण सगळ्यात जास्तीत जास्त मी आता त्याच्यावर फोकस करायचं ठरवलेलं आहे. तर चला आता बेडरूमचं सगळं सामान आवरून घेतलेलं आहे, सगळं लावलेलं आहे, जे लागायचं न लागायचं एका बाजूला काढलं. आता पहिल्यांदा स्वयंपाकाची तयारी करते, कारण सोबत शरू पण आता अधूनमधून तो येतोच आहे, त्यामुळे शेजारी असल्यामुळे त्यांच्यात खाणंपिणं चालूच आहे. पण म्हटलं आता हे पण येणार आहेत, तर संध्याकाळी आधी स्वयंपाकाची तयारी करते, साधं जेवण बनवायचं होतं. मला तर ते निघेना झाले म्हणूनच तसं ठेवलेलं, तेव्हा तिथं पलीकडं आहे त्याच्यामध्ये त्या पळीच्या ह्याच्यात बघा ना.
स्क्रूड्रायव्हर तिकडे घेऊन जायचं ना?
पाहिजे की अहो, लागणार नाही होय तिकडं. फ्रेश तरी व्हा की, का आल्या आल्या चालूच करताय? नाही हो, पण व्यवस्थित होते. लय प्रयत्न केला पण त्यात बस व्यवस्थित होईच ना झालंय ते. पकडू काय?
पाहिलं तिकडे.
पाहिलं नुसता. कसं आहे ह्याला, म्हणजे जोर देताना हलू नये म्हणून होय. तर तुम्ही दिवसभर बघितलंच मी काय काय केले, कशी कशी तयारी केली. जास्त काहीतरी दाखवलं नाही कारण जमलंच नाही. एवढा पसारा होता, भयंकर पसारा होता घरामध्ये. आता बऱ्यापैकी सगळं आवरून ठेवले. आता हे जे खालचं आहे ना ते मला इथंच ठेवायचं आहे. ते सगळं सामान इथं ठेवलं. इथलं सगळं जे पण आहे ते सगळं इथंच ठेवायचं आहे. आणि इकडं ठेवलं जे न्यायचं आहे ते. अजून बरंचसं सामान आहे बाहेर. बेडरूममध्ये पण बघा सगळं लावून ठेवलं आहे. आता फक्त उद्या सकाळी उठून आवरायचं आणि जायचं. बापरे बाप, एक दिवसात पूर्ण पॅकिंग, एक दिवसात, आहे की नाही? लय ते का सगळं आवरलंय. आता हे बघा हो, आता हे जे आहे की नाही ह्याच्यामध्ये काय केले माहिती आहे का? आपल्याला न्यायचं हे फक्त काळी बॅग ती न्यायची, फक्त खालची काळी बॅग.
खालची.
ह्यातलं बाकी काहीच न्यायचं नाही, काहीच नाही न्यायचं.
ठीक आहे, ते स्क्रू त्याचे ठेवलेस का?
हो हो, काळी बॅग फक्त न्यायचे. आणि हे कपाट न्यायचं, सगळं कपाट रिकामं केलं आहे बघा हे इथून तिथून.
लॅपटॉप पण घेऊन गेलेलो आहे.
हां, आणि हे याच्यामध्ये सगळं सामान भरून ठेवलं असं.
ते नाही का? ते नाही न्यायचं ना?
कशाला एवढं नको, सगळं सामान भरून ठेवलं आहे.
आणि ही.
ते पण केलं रिकामं बघा की, सगळं रिकामं करून ठेवलं आहे वरतीपर्यंत सगळं ड्रॉवर वगैरे सगळंच रिकामं केलं आहे. एवढं सामान आहे. आणि हे सगळं आवरायला मला एवढा वेळ गेला ना, खूप जास्त प्रचंड, नुसतं मला कंटाळा कंटाळा आलाय अक्षरशः. मला झोपायची पण इच्छा नाही आहे की असं की काय, म्हणजे झोप तर लागते की नाही असं झालं. एकदम असं मान पाठ बेकार दुखते, लय म्हणजे लय बेकार कंटाळा आलाय. वरून उद्या आहे रक्षाबंधन आणि त्याची पण तयारी अजून असणार आहे सगळी, म्हणजे रक्षाबंधन पण करायचं आहे. सकाळी स्वयंपाक करावाच लागेल आणि मग तो स्वयंपाक करायचा. आणि वरून आता तिकडं गेल्यानंतर तर काय लगेचच काय खाणं वगैरे पण जमणार नाही बनवायचं. मग इथून परत ना स्वयंपाकाचं ॲटलिस्ट चपाती वगैरे तर घेऊन जायचं, कारण एकदम तिथं गेल्यावर सगळं काही जमणार नाही, होय की नाही?
हम्म.
दोन टायमिंगच्या फक्त चपात्या जरी घेऊन गेल्या तरी चालेल उद्या, आहे की नाही?
हो.
सकाळचा स्वयंपाक जेवण करून बसाय जायचं आणि संध्याकाळचं आपलं कसं.
आता जेवायला देते मला.
होय, जे <laughs> देते आता जेवायला देते, बोलत जेवत जेवत बोलूया चला.
उपाशी ठेवतेस.
इकडं ही अंथरुणं पांघरुणं काढून ठेवली आपल्याला न्यायची आणि ह्या बॅगा न्यायच्यात आपल्याला ह्या तीन.
हम्म.
ओके, हे एवढं सगळं न्यायचं आहे आणि बाकी सगळं जे आहे ते न्यायचं आहे. पण ते कुठं आहे माहिती आहे का? या विंडोच्या बाहेर आम्ही सगळी पोती ठेवलेली मुंबईची, ते सगळं तिकडे आहे. तर चला आधी पहिल्यांदा जेवायला वाढते यांना, मग बाकी पण बोलू. हे वेली वगैरे असलं सगळं घ्यायचं आहे हा तिकडच्या.
नाही न्यायचं.
काय गो घ्यायचं
नाही न्यायचं.
का? का नाही घ्यायचं? हा माझ्या कुंड्या जर विसरला तुम्हाला माघारी मी यायला लावी ना, माघारी यायला लावणार जर माझ्या कुंड्या विसरल्यात तर. लक्षात कसं काय होतं काय माहिती, कसं कसं काय तुम्हाला लक्षात होतं की कुंड्या आल्यावर बघायच्या कशा बसलेत.
काय कसं केलंय बघायचे?
अहो ते हे तर आलेले ना शेजारी वैभव दादा, ते तर लय नाव होतं ते.
म्हणून वैभव.
वैभव म्हणजे अनिकेत, त्याला सगळे वैभव वैभव म्हणतात, म्हणून मला वैभवच तोंडात आलं, अनिकेत दादा.
का?
ते म्हणत होते अहो खालनं तर एवढं क्लास दिसतंय, लय भारी दिसतंय असं म्हणत होते, एकदम छान दिसतंय. आता बघा किती जण करतात आता तसलंच करून घेतात म्हणलं त्यांच्याकडून, एवढं छान झालंय ना ते, असं म्हणत होते.
हम्म.
तर वाजलेत 11, 11 वाजलेत. आता तुम्ही 11 वाजता काय काम करणार हो? मला म्हणत होते मी आल्यावर करतो, तू काय नको करूस. हा <laughs> कसं ते बेड खोलणार मोनाताईने, मी बेड खोलला. हे पण ते दोघे त्याच करू लागल्या, हे ह्याला पण धरू लागल्या, सगळं सामान विमान खाली ठेवलं, मग परत सगळं आवरलं तेवढं मी.
हम्म.
तर हे सगळं शिफ्ट करून इतका पसारा पडलेला आहे शपथ, लय बेकार पसारा पडलेला. मला तर वाटतं मी त्या पसाऱ्याचं शूट करायला पाहिजे होतं, शूटच नाही केलं ते पसारा पडलेला, कारण मला डोकं चालत नव्हतं त्यावेळेला. एवढ्या पसाऱ्यात मी काय दाखवू माझं, म्हणजे काहीच डोकं चालत नव्हतं. म्हणजे जे कुठलं काय कुठं ठेवलं हे पण लक्षात आलं पाहिजे ना. घासून पुसून लावायचं. मुंबईचं किती दिवस झालं बंद आहे सगळं, ते परत असणार. म्हणजे काय shifting म्हणजे एक सकाळी सगळ्यात मला लक्षात करायचं महत्त्वाचा, हा जो पळपूट आहे तो आपण तिकडचा काढलाय त्या सामानातला, आणि कुकरचा कुकर तिकडं कुकर ठेवलेला आहे तुम्ही हो म्हणला एक, तर मग हा कुकर मुंबईचा आहे काय, तर ते न्यायचं फक्त मला आठवण करा. जर माझं लक्षात राहिलं ठीक आहे, पण जस्ट तुमच्या लक्षात राहिलं तर मला आठवण करा, म्हणजे माझं काम झालं की मी आपलं तेवढं हे करून घेईन. काय काय गोष्टी लक्षात ठेवायच्यात काय माहिती, उद्या सकाळी काय काय करणार आणि काय काय होणार. आणि दादा तर म्हणतोय 11 साडे 11ला निघूया आपण. कसं 11 साडे 11ला निघायचो होत असते का? त्याला म्हणलं उद्या किती वाजता येणार आहे, फोन केलेला हो मी त्याला, म्हणलं उद्या किती किती वाजता येतोय, तर म्हणलं काय नाही 7ला निघतोय, म्हणलं 9पर्यंत येतोय.
हम्म.
म्हणलं 7ला ये इथं, 9ला काय काम आहे तुझं, 7ला ये म्हणलं इथं. म्हणजे जरा काम करू लक्षात.
हम्म.
मला तर म्हणलं होतं ना, म्हणलं की काय करू नकोस आणि आल्यावर आपण करूया म्हणून. <laughs> बेड खोलायचा राहिलाय म्हणलं, डिश काढायचे, TV लावायचं काढायचंय म्हणलं, ते पॅकिंग करायचंय, रॅक काढायचंय, सगळं राहिलंय म्हणलं त्याला. <laughs> मला जेवढं लक्षात येईल तेवढं मी थोडंसंच केलंय असं म्हणलं त्याला. म्हणलं "ए, असं सगळं राहिलंय अजून मला म्हणलं. तर परत मग सांगितलं त्याला, बेड तेवढा काढलाय म्हणलं, रॅक वगैरे काढलाय, पण TV तर काढावं लागेल. मला म्हणतोय काय माहितीये का की तिकडं डिश न्यायची काय गरज आहे, तिथं वेगळी डिश घ्या ना. मला म्हणतोय डिश अशी स्वस्त मिळते, नुसता पत्रा, मग त्याच्याबरोबर सगळं झालं नाही मग, आहे का नाही? तुमचं काय म्हणणं? 700-800 रुपयाची डिश मिळते म्हणते. काय माहिती
डिश नाही मिळत नाही इथनं, पहिली गोष्ट म्हणजे.
का बघू आता उद्या काय होतं ते ठरवूया त्याच्या बघून नीट काय ते. तर मंडळी, असा होता माझा आजचा व्हिडिओ, आजचा vlog, आजचा पूर्ण दिवस असं म्हणू शकता. आणि उद्याचा दिवस पण तुम्ही बघायला इंटरेस्टेड असणारच आहे. कुठे जातोय, काय, कसं रूम आहे, जर्नी कशी आहे, हे सगळं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत पाहायला मिळणार आहे. जे पण माझ्या लक्षात येते, आता 2-3 वेळा तर shifting आमचं झालेलंच आहे इथून पुण्याला, पुण्याहून मुंबईमध्ये 2 वेळा झालं, त्यानंतर परत तिकडं झालं. त्यामुळे बऱ्याच वेळा हा एक्सपिरियन्स आलेला आहे. पण प्रत्येक वेळेस वेगळं असतं ना, असं गोंधळा उडतोच, किती पण ह्या गोष्टीचा किती पण एक्सपिरियन्स असो गोंधळा उडतोच. तर माझं पण तसंच झालं होतं, पण झाले तरी पण बऱ्यापैकी मॅनेज केले. आणि मेन म्हणजे ऐन त्यावेळेस सांगितलं असल्यामुळं, आमचं आधी ठरलेलं मंगळवारी जायचं आणि ऐन त्यावेळेस दादा म्हटला की मला पुढं काम आहेत आणि उद्याच जाऊयात. त्यामुळं काल मला रात्री 10ला कळाले की आपण उद्या निघणार आहोत, परवा दिवशी म्हणजे शनिवारी निघणार आहोत आणि माझ्याकडे एकच दिवस आहे शुक्रवारचा पॅकिंग करण्यासाठी. मग माझं डोकं एकदम वायबल झालं की मला करायचं काय, मग सुरुवात कुठून करू काहीच कळत नव्हतं. मग ते केलं तरी पण त्यातनं जे काय मला लक्षात येतंय, डोकं शांत ठेवत ठेवत, शरूला बघत बघत, मुलांना बघत, इकडं तिकडं ती सारखे दोघं जण खेळायची, सामान उचलायचे इकडं तिकडं, त्या बॅगेत बस, ह्याच्यात बस, त्याच्यात बस, नुसते मस्ती लावलेली. गॅलरीतनं पळत हे सामान उचल घेऊनच पळत जा, वैताग आणलेला अक्षरशः असं सगळं. तर चला मग आजचा व्हिडिओ इथं सेंड करते, भेटूया उद्या पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला तर सांगा, नक्की कमेंट करा. चला सर्वांना बाय बाय, गुड नाईट.